उद्यापासून विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सह्याद्रीवर चहापान, विरोधक चहापानाला येतात का याकडे लक्ष. राणे इतक्या उंचीवर सहजासहजी गेलेले नाहीत, गोगावलेंचं नारायण राणेंसंदर्भात खळबळजनक विधान. अंगावर केसेस घेतल्या जेलमध्ये गेले, मर्डरही झाल्याचं वक्तव्य. अंतरवाली सराटीत आज maratha समाजाची बैठक. जरांगे पाटील यांनी बोलावली राज्यव्यापी बैठक. हाजी अलीच्या समुद्रात 3 जण बुडाले. अस्थि विसर्जन करण्यासाठी गेलेले व्यक्ती बुडाले. दोघांचा मृत्यू, 1 जण बचावला. नवजात अर्भक रस्त्यावर सोडणाऱ्या महिलेचा शोध लागला. 24 तासामध्ये पनवेल पोलिसांची यशस्वी कारवाई. प्रेम प्रकरणामधून प्रकार घडल्याचा संशय. जायकवाडी धरणामध्ये 41.55% पाणीसाठा. 15,924 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू.